तर मित्रांनो, आपल्याला thumbnail तयार करण्यासाठी दोन ॲपची गरज आहे. आपण प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला गेल्यानंतर आपल्याला इमेज सर्च मॅन म्हणून ॲप आहे, इथं बघू शकता बघा, हे इमेज सर्च मॅन या ॲपची सुद्धा गरज आहे आणि पिक्सेल लॅब ॲपची सुद्धा गरज आहे. तर आपल्याला इमेज सर्च मॅन हा जो ॲप आहे इथून आपल्याला यूट्यूब बॅकग्राऊंड, यूट्यूब thumbnail इत्यादी प्रकारचे PNG, light PNG सर्व बॅकग्राऊंड इथे मिळतात. आपण इथून बॅकग्राऊंड सगळे डाउनलोड करू शकता. तर मी इथला एक कोणताही डाउनलोड करतो तुम्हाला दाखवण्यासाठी. डाउनलोड करतो, थोडंसं तुम्ही डार्कच डाउनलोड करायचं आहे. तर मी हा डाउनलोड करतो. डाउनलोड केल्यानंतर आपण पिक्सेल लॅब ॲपवरती जायचं आहे. पिक्सेल लॅब ॲपवरती गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा इथं न्यू टेक्स्टमध्ये दिसतंय. न्यू टेक्स्ट हे आपल्याला डिलीट करायचं आहे. वरती डिलीटचं ऑप्शन आहे, हे डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर आपल्याला इथं वरती 3 डॉट दिसतंय, 3 डॉटमध्ये जायचं आहे. इथं इमेज साईज निवडायचं आहे. इमेज साईज निवडल्यानंतर तिथं कस्टम आहे, तिथं यूट्यूब thumbnail निवडायचं आहे. निवडल्यानंतर याचा ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर वरती प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. जो आपला बॅकग्राऊंड घेतला आहे तो इथं सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं खाली जी 5 ऑप्शन आहेत, एला लागून तिसरा ऑप्शन आहे त्याच्यात जायचं आहे. त्याच्यात गेल्यानंतर इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आहे. ह्याची आपण साईज 100 करायचं आहे. 100 केल्यानंतर आपल्या इथं वरती प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर इथं डबल टॅप करायचं आहे. त्याच्यावर डबल टॅप केल्यानंतर आता आपण तुम्ही जो तुमचा व्हिडिओ आहे त्या पद्धतीने आपण तुम्ही thumbnail तयार करू शकता मोबाईलवरून. इथं ओके करतो. इथं आपण ए मध्ये जायचं आहे. ए मध्ये गेल्यानंतर ह्याला आपण फॉन्ट द्यायचा आहे. फॉन्ट इथं फॉन्ट इथं बरेच काही तुम्हाला फॉन्ट बघायला मिळतात. इथं कुठलाही तुम्हाला जो आवडेल तो निवडू शकता. तर मी हा निवडलेला आहे. हा निवडल्यानंतर इथं मी ह्याला कलर द्यायचा आहे. इथं आपण ए मध्ये जाऊन इथं आपल्याला कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर आपण ह्याला कोणता बिन तो आपला बॅकग्राऊंड येलो कलरचा आहे. येलोला आपण उठून दिसण्यासाठी आपण त्याला रेड करायचा आहे. रेड किंवा इथे मी रेडच देतो. रेड केल्यानंतर ह्याला आपण राईट दाबायचा आहे. राईट दाबल्यानंतर ह्याला स्ट्रोक द्यायचा आहे. इथं स्ट्रोक द्यायचा आहे, एनेबल करायचा आहे. एनेबल केल्यानंतर ह्याला राईट दाबायचा आहे, त्याला शॅडो द्यायचा आहे. शॅडो दिल्यानंतर पण एनेबल करायचा आहे. परत एम्बोसमध्ये जायचं आहे, एम्बोस त्याला पण एनेबल करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं असं थोडीशी इथं मी 25 ठेवतो. ओके. तर मित्रांनो परत इथं तुम्हाला प्लसमध्ये जाऊन एक PNG download करायचा आहे. तिथं आपण तुम्हाला सांगितलं आहे ते PNG search इमेजमधून आपण तुम्ही डाउनलोड करू शकता PNG. इथं मी हा PNG घेतो.
तर इथं मी असं इथं परत प्लसमध्ये जायचं आहे, टेक्स्टमध्ये जायचं आहे, डबल टॅप करायचं त्याच्यावर, आपण इथं टाकायचं thumbnail. हां, तर बघा आपण ह्याला पण आपण इथं असं फॉन्ट द्यायचा आहे. इथं आपण हा फॉन्ट दिला आहे. कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो कलर पाहिजे तो देऊ शकता. thumbnail ला डबल कलरमध्ये पाहिजे असला तर आपण इथं कलरच्या खाली ग्रेडियंट जो ऑप्शन आहे तो दाबायचा आहे. इथं बघा असं अशा पद्धतीने दिसतात, अशा पद्धतीने दिसतं. तर राईट दाबतो, त्याला आपण स्ट्रोक द्यायचा आहे, स्ट्रोक एनेबल करायचा आहे, शॅडो पण एनेबल करायचा आहे आणि इम्बोस फक्त थोडं कमी करायचे. इथं शॅडोमध्ये जायचं आहे. शॅडोमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला कमी जास्त साईज करू शकतो. इथं मी 15 ठेवतो. स्ट्रोकमध्ये पण इथं असं एवढं ठेवतो मी, इथं 21 ठेवतो. ओके, तर राईट. तर मित्रांनो आपल्याला इथं परत तर आपल्याला इथं वरती सर्चला लागून चौकोन बॉक्स आहे, त्याला लागून जो ऑप्शन आहे त्याच्यावर दाबायचा. आपण हे तिन्ही इमेज लॉक करून घ्यायचा आहे, कारण आपला जो इमेज आहे तो हलणार नाही. ओके, परत आपण वरती प्लसमध्ये जायचं आहे, टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर इथं बनवायला शिका जो व्हिडिओ आहे त्याच्यावरून तुम्ही टाकू शकता. हे तर मी याला फॉन्ट देतो, तर मी हा फॉन्ट दिलाय, ह्याला कलर देतो, मी इथं ब्ल्यू देतोय. ब्ल्यू दिल्यानंतर ह्याला स्ट्रोक द्यायचा आहे. प्रत्येक इमेजला तुम्ही स्ट्रोक शॅडो हा दिलाच पाहिजे, तरच आपला टेक्स्ट आहे तो दिसायला भारी दिसणार आहे. तर मित्रांनो परत आपल्याला प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर टेक्स्टमध्ये जायचं आहे. आपण परत टेक्स्ट टाईप करायचा आहे. फक्त टाईप करायचं तेवढंच. फक्त टाईप केल्यानंतर आपण ह्याला फॉन्ट द्यायचा आहे. इथं आपण हा फॉन्ट देतो, ह्याला पण कलर द्यायचा आपण.
तर मी हा कलर देतो. हा कलर दिल्यानंतर आपण ह्याला परत स्ट्रोक द्यायचा आहे, शॅडो द्यायचा आहे. स्ट्रोक एनेबल करायचा आहे, शॅडो एनेबल करायचा आहे, बस तेवढंच करायचं आहे. इथं जरा थोडीशी साईज लहान करून इथं साईडला घेतो. परत प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर इथं डबल टॅप करायचं आहे टेक्स्टमध्ये. इथं 5 टाईप करायचं आहे, 5 मिनिटात असं. ह्याला आपण फॉन्ट देतो. तर मी हा फॉन्ट देतो. हा फॉन्ट दिल्यानंतर ह्याला कलर देतो. कलरमध्ये गेल्यानंतर कलर द्यायचा याला. तर हा कलर देतो. परत स्ट्रोक द्यायचा याला, स्ट्रोक शॅडो दिल्यानंतर तर मित्रांनो आपल्याला इथं पिक्सल ॲपची PNG इथं ॲड करायचं आहे. तर कुलूप आहे, कुलपाच्या साईडला सर्कल आहे, त्याच्यावर दाबायचं आहे. त्याच्यावर टच केल्यानंतर असं म्हणजे बरोबर आपला मागचा बॅकग्राऊंड जो रिमूव्ह होऊन जाईल. रिमूव्ह झाल्यानंतर आपण ह्या ॲपला थोडंसं बारीक करून ह्याला पण शॅडो द्यायचा आहे, स्ट्रोक द्यायचा आहे. स्ट्रोक दिल्यानंतर ह्याला पण आपण शॅडो द्यायचा आहे. तर मित्रांनो आता आपला जो इमेज टाकणार आहे तुम्हाला दाखवतो. आता इथं आपण इमेज टाकायचा आहे, म्हणजे कुठल्या पण व्यक्ती. आता इथं मित्रांनो आपण स्वतःचा इमेज इथं टाकायचा आहे. इथं मी तुम्हाला दाखवतो. इथं आता मी हा इमेज किंवा तुमचा इमेज इथं टाकायचा आहे. तर मित्रांनो हा जो गर्ल्स इमेज आहे हिचा मागचा बॅकग्राऊंड रिमूव्ह कसा झाला असेल तर तुम्हाला पण अशा पद्धतीचे गर्ल्स इमेज पाहिजे असेल तर क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं रिमूव्ह PG म्हणून ऑप्शन आहे, तिथं जायचं आहे. रिमूव्ह PG मध्ये गेल्यानंतर इथं लिंकवर क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा इथे वरती येतं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर केल्यानंतर अपलोड इमेज, अपलोड इमेजमध्ये गेल्यानंतर इथं ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आता तुम्हाला एक दाखवतो PNG मागचा बॅकग्राऊंड रिमूव्ह कसा होतो ते. इथं फोटो सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर क्रोममध्ये जाऊन रिमूव्ह बीजी टाकायचा आहे. जी पहिली लिंक येते तीच तुम्ही निवडायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हा बॅकग्राऊंड रिमूव्ह होतो. हा जो गर्ल्स बॅकग्राऊंड आहे हा मी इमेज सर्च ॲप्लिकेशनमधून डाउनलोड केला. तिथे जर तुम्ही टाकला गर्ल्स इमेज PNG तुम्हाला अवेलेबल मिळू शकतात. तर इथं आपल्याला प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला यूट्यूबचा जो logo आहे तो आपण डाउनलोड केलेला आहे, तिथून सगळे तुम्हाला PNG logo already तुम्हाला मिळू शकतात. तर मी इथं यूट्यूबचा logo घेतो. यूट्यूबचा logo घेतल्यानंतर राईट दाबतो. राईट दाबल्यानंतर आपण योग्य त्या पद्धतीने तिथं सेट करायचा आहे. ह्याला आपण स्ट्रॉक द्यायचा आहे. ह्याला पण आपण स्ट्रॉक द्यायचा आहे. स्ट्रॉक दिल्यानंतर आपण ह्याला एनेबल करायचा आहे. शॅडो देऊन एनेबल करायचा आहे. इम्बोसमध्ये जायचं आहे. इम्बोसमध्ये एनेबल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपला thumbnail तयार झालेला आहे. सेव्ह करायचा असेल तर आपण इथं 3 डॉटमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये गेल्यानंतर एक्सपोर्ट इमेजमध्ये जायचं आहे. इथं 4 नंबरला जो ऑप्शन आहे तिथे गेल्यानंतर फॉर्मॅट एक्सपोर्ट इमेजमध्ये गेल्यानंतर फॉर्मॅट आहे JPG, आपण तोच ठेवायचा आहे तिथं आणि सेव्ह टू गॅलरी. thumbnail आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आपला thumbnail कसा झाला आहे आपण कमेंट करून सांगायचं आहे व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच आपण वेगवेगळ्या ॲपमधून एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओला.